शिक्षण तर कुठेही घेता येते, परंतु दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी सोलापूर नजीक असलेल्या NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय हाच एकमेव पर्याय. सामाजिक प्रकल्पांवर, समस्यांवर आधारित प्रकल्पांद्वारे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांच्या 100% समाधानासाठी दर्जेदार शिक्षण, पुण्यातील सिंहगड महाविद्यालय इतकी समान प्लेसमेंट, वैयक्तिक मार्गदर्शन, मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष अवॉर्ड, अत्याधुनिक लॅबोरेटरी, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात पुढे, मुला मुलींसाठी स्वतंत्र मेसची सोय, तसेच सेपरेट हॉस्टेलची सोय, वाहतुकीसाठी बसची सोय. विद्यार्थ्यांची प्रगती हाच आमचा ध्यास. नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची गौरवशाली परंपरा म्हणजेच NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर पुणे हायवे, केगाव, सोलापूर. तर वाट कसली पाहताय? आताच प्रवेशासाठी संपर्क करा 9552529260, 8382525688. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म अनेक उद्देशाने झाला होता. त्यांच्या जन्माच्या लीला अनेक आहेत. त्यातल्या त्यात दहीहंडी गोपालकाला ही देखील त्यांची एक लीला आहे. दही लोणी चोरण्याच्या कृष्णाच्या अनेक कथा मिळतात. श्रीकृष्णाला बालपणी दही, दूध, लोणी या पदार्थाची आवड होती. यासाठी ते मित्र आपल्यासोबत आजूबाजूच्या गवळणीच्या घरी दही लोणी चोरी करत असत. अशा या श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आणि शिवलीला महाराज यांचा प्रवचन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी दिले. अशा या महान श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीनिमित्त सेटलमेंट भागातील शिवलाल महास्वामीजी महाराज मठ येथे श्रीकृष्ण मंदिर येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी अमाप उत्साही आणि धार्मिक वातावरणात पार पडली. या प्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे, सुनीता रोटे, नागेश बाबुराव गायकवाड, पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड, सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदे, लहुजी गायकवाड आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आणि गोपाळकाला निमित्त श्री विठ्ठल मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी श्रीचा गुलाल व महाआरती संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गोविंदारे गोपाला अशा घोषणा देत अवघा सेटलमेंट परिसर श्रीकृष्णमय झाला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आले. दरम्यान यावेळी शिवलाल महाराज यांच्या उपस्थितीत सेटलमेंट परिसरात कुठल्याही आपत्ती येऊ नये यासाठी नगर प्रदक्षिणा घालण्यात आले. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने अवघा सेटलमेंट परिसर दुमदुमून गेला होता.